उघडी गटारं, अरुंद रस्ते, असंख्य झोपड्या, अतिशय छोट्या गल्ल्या आणि जीव मुठीत घेऊन जगणारी माणसं ही धारावीची ओळख. आशियातील सगळ्यात मोठा झोपडपट्टीचा एरिया, सुमारे 10 लाख लोकांची वस्ती असलेला मुंबईत मध्यभागी असलेला परिसर आणि याच्या आमदार होत्या वर्षा गायकवाड, माजी महिला व बालकल्याण विकास मंत्री. पण त्या खासदार म्हणून निवडून गेल्या आणि त्यांची जागा रिकामी झाली. त्यात आता विधानसभा निवडणुका जवळ आहेत, अशा त्यांच्या जागी बऱ्याच इच्छुकांची गर्दी झाली आहे. आपल्या वडिलांपासून स्वतःपर्यंत जवळपास 35 वर्षांचा हक्काचा मतदारसंघ त्या वाचवू शकतील का आणि एकंदरीत या मतदारसंघाचं राजकीय समीकरण काय असेल तेच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy TOD मराठीच्या आखाडा विधानसभेच्या या विशेष भागात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. धारावी विधानसभा मतदारसंघात 1985 पासून फक्त 1995चा अपवाद वगळता आधी एकनाथ गायकवाड आणि नंतर वर्षा गायकवाड या आमदार झाल्यात. गेल्या 40 वर्षांपैकी 35 वर्ष या बाप लेकीने धारावीत वर्चस्व कायम ठेवलंय. वर्षा गायकवाड या स्वतः 2004 पासून आमदार आहेत. हा त्यांचा स्वतःचा हक्काचा मतदारसंघ आहे. स्वर्गीय एकनाथ गायकवाड यांचा वारसा त्या पुढे चालवत आहेत, पण त्या आता खासदार झाल्यात. त्यामुळे त्यांच्या रिक्त झालेल्या जागेवर आता कोणाची वर्णी लागणार यावरून मोठा वाद होतोय. वर्षा गायकवाड धारावी मतदारसंघातून 4 वेळा आमदार राहिल्यात. त्याआधी 3 वेळा त्यांचे वडील म्हणजेच एकनाथ गायकवाड हे 3 वेळा आमदार राहिले होते. त्यामुळे त्यांचा हा घरचा मतदारसंघ मानला जातो. त्यात वर्षा गायकवाड या खासदार म्हणून निवडून गेल्यानंतर आता धारावी विधानसभा मतदारसंघातून कोणाला तिकीट मिळणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. धारावी मतदारसंघात काँग्रेसचे जवळपास 18 नेते इच्छुक असल्याचं बोललं गेलं. या इच्छुकांमध्ये मुंबई काँग्रेसचे उपाध्यक्ष sandesh kondwilkar, वर्षा गायकवाड यांची बहीण jyoti gaikwad आणि त्यांचे बंधू तुषार गायकवाड यांनी उमेदवारी मिळावी म्हणून मागणी केली आहे. धारावी मतदारसंघातील उमेदवारीवरून congress पक्षातील अंतर्गत कलह समोर आलाय. वर्षा गायकवाड खासदार झाल्यानंतर त्यांच्या जागी jyoti gaikwad या उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. अशा jyoti gaikwad यांच्या उमेदवारीला काँग्रेसमधील एका गटानं जोरदार विरोध केलाय. शिवाय मुंबई काँग्रेसचे उपाध्यक्ष आणि धारावी मतदारसंघातील इच्छुक असलेले sandesh kondwilkar यांनी jyoti gaikwad यांच्या उमेदवारीला जोरदार विरोध केलाय. त्यामुळे आता पक्षांतर्गत कलह या मतदारसंघात उफाळून येण्याची शक्यता आहे. jyoti gaikwad या वर्षा गायकवाड यांच्या बहीण आहेत. गेल्या काही महिन्यांपासून त्यांनी धारावी येथील सक्रिय राजकारणात भाग घेतलाय. वर्षा गायकवाड यांच्या निवडणुकीच्या प्रचाराची धुरा त्यांनी सांभाळली होती, तर शिवसेनेचे लोकसभेचे उमेदवार अनिल देसाई यांच्या प्रचाराची यंत्रणा सुद्धा त्यांनी राबवली होती. धारावीतून अनिल देसाईंना लीड मिळवून देण्यात jyoti gaikwad आघाडीवर होत्या. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान अनिल देसाई यांनी jyoti gaikwad यांना धारावीच्या संभाव्य उमेदवार म्हणून घोषित केलं होतं. त्यामुळे jyoti gaikwad यांचं नाव धारावी मतदारसंघातून उमेदवारीसाठी चर्चेत आलं. jyoti gaikwad यांच्या उमेदवारीवरून congress पक्षात जो कलह निर्माण झाला त्यावर बोलताना खासदार वर्षा गायकवाड म्हणाल्या होत्या, धारावी हा मतदारसंघ दिवंगत खासदार एकनाथ गायकवाड यांनी अतिशय कष्टानं बांधलाय. या मतदारसंघावर आम्ही गेल्या अनेक वर्षांपासून मेहनत केली आहे.
त्यामुळे या मतदारसंघाचं माजी आमदार आणि मुंबई congress अध्यक्ष म्हणून निश्चितच माझंही मत विचारात घेतले जाईल. हा मतदारसंघ कोणाला द्यावा, हा मतदारसंघ आमच्यात घरात राहायला हवा असं माझं स्पष्ट मत आहे. या मतदारसंघात शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसची ताकद मोठी आहे. शिवाय शिवसेना भाजप युती असताना ही जागा शिवसेनेकडे होती, त्यामुळे भाजपची या मतदारसंघात म्हणावी तितकी ताकद नाहीये. त्यामुळे नक्की विरोधात कोण असेल हे पाहणं महत्त्वाचं असेल. पण त्याहून महत्त्वाचं हे आहे की काँग्रेसकडून कोणाला उमेदवारी दिली जाऊ शकते याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून आहे. आता या मतदारसंघात वर्षा गायकवाड घरातील उमेदवार देऊ शकतात का, की आपला हक्काचा मतदारसंघ त्या गमावतील, की काँग्रेसमधून अंतर्गत कलहातून congress आणि वर्षा गायकवाड आपल्या बालेकिल्ल्यात पराभूत होतील? या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.